महासंग्राम लोकसभेचा 2024, अहमदनगर दक्षिण, कौल जनतेचा. रणसंग्राम लोकसभेचा या कार्यक्रमात आपण आज तालुक्याची राजधानी समजली जाणारी काष्टी या गावामध्ये आलो आहोत. चला तर मग जाणून घेऊयात काष्टीकरांच्या मनामध्ये कोण, सुजय विखे की निलेश लंके?
लोकसभेचा सी 24 तास न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी सुहास कुलकर्णी. आज आपण काष्टी जी राजकारणामधील श्रीगोंदा तालुक्याची राजधानी समजली जाते, या काष्टी गावामध्ये आज बाजार आहे. या बाजारात आपण काही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. नक्की आपल्यासोबत आपल्या मनात कोण आहे, लंकेत का विखेत, काय सांगाल?
लंके. लंके.
कशामुळं?
लंकेचं काम चांगलं आहे. कोविडच्या काळात त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. गरीब घरातला माणूस आहे.
काष्टी या गावामध्ये आता आपण आलेलो आहोत. काही नागरिक या ठिकाणी काष्टीच्या आती बसलेले आहेत, त्यांना आपण जाणून घेऊन यात. काय सांगाल, आपल्या मनात कोण आहे खासदार, लंके का विखे?
विखे साहेब.
कशामुळे विखे वाटतात?
आम्हाला जरा काय बरे वाटले थोडे.
काय कामं कोणते झाले, काय झाले विखेंकडून?
रस्त्याचे, पुलाचे, उड्डाण पुलाचे.
परत विखेच खासदार होणार.
कशामुळे वाटतं?
कसं आहे, विख्यांचे कामं बी आहेत, पण त्याचा लोकांना दिसत नाही. असं आहे ते कामाची लिस्ट जर तुम्ही पाहिली तर त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत विखेंनी. आणि परत विखेच खासदार होणार आणि वर मोदी सरकार येणार.
म्हणजे मागील 5 वर्षात खासदारांनी केलेल्या कामाला तुम्ही सहमती दर्शवता?
हा, सहमती आहे. खासदारांनी भरपूर कामं केलं आणि विखेच खासदार होऊ शकतो.
जो काम करेल त्याला मत देणार. जर कुणी का होत नाही, आम्हाला ज्याला मत द्यायचं त्याला मत देणार आहोत. पण खासदारांनी पाणी, लाईट, रस्ते वगैरे हे सगळे कामं केले पाहिजे.
काय वाटतं, खासदार कोण आहे मनात सध्याला?
सध्या आम्हाला सुजय विखेच.
कशामुळे?
माणूस चांगला आहे. माणूस चांगला आणि प्रेमळ मनाचा माणूस आहे. कधी अडचण नगरला गेलं, कधी अडचण आली, एक फोन केला की दादा हॉस्पिटलचे कामं करतात. माणूस हुशार आहे आणि MBBS doctor आहे, त्यामुळं त्यांचा अभ्यास मोठा आहे.
तालुक्याच्या दृष्टीने काय विकास केला असं वाटतं?
हा, भरपूर विकास केला. रस्ते कधी नव्हते, आम्ही आता बाजार करतो, आम्हाला बाजार द्यायला रस्ते नव्हते, एवढे रस्ते चांगले केले त्यांनी. एक तासाचा रस्ता अर्ध्या तासामध्ये येऊ राहिली गाडी.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.